मन्याड प्रकल्पातील गाळ वाहतूक करू देण्याच्या मोबदल्यात तेरा हजार तीनशे रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी चाळीसगाव पाटबंधारे विभागातील लिपिकाला धुळेतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी अटक केली. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दप्तर लिपिक तुषार अशोक पाटील वय छत्तीस असं लाचखोराचं नाव आहे. धुळे एसीबीने शुक्रवारी सकाळी अकरा वाजता अटक केली. नांदगाव जिल्हा नाशिक येथील तेवीस वर्षीय तक्रारदार यांचा ट्रॅक्टर व शेतीचा व्यवसाय आहे. तक्रारदार यांना त्यांच्या आजोबांच्या शेतीमध्ये गाळ टाकण्यासाठी मन्याड धरण प्रकल्पातून गाळ वाहतुकीची परवानगी हवी होती. लिपिक तुषार पाटील यांनी तीस सप्टेंबर रोजी तेरा हजार तीनशे रुपये लाच मागितली. तक्रारदाराने धुळे एसीबीकडे तक्रार नोंदवल्यानंतर सापळा लावण्यात आला. मात्र लाच सापळ्याचा संशय आल्याने लिपिकाने लाच स्वीकारली नाही. मात्र लाच मागणी अहवाल आल्याने संशयिताला शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता अटक करण्यात आली. संशयिताविरोधात चाळीसगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.